आणि देशभरामध्ये आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली विकास काम यामुळे अनेक लोक आज आपल्या शिवसेनेकडे दाखल होत आहेत आणि अनेक लोक आपल्या माहिती देखील पाठिंबा देत आहेत याचं कारण एवढं की आपलं माहिती सरकार जे आहे तुमचा एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून गेल्या दीड पावणे दोन वर्षामध्ये घेतलेले निर्णय सर्वसामान्यांच्या हिताचे व गरिबांच्या हिताचे शेतकऱ्यांच्या कामगारांच्या माता भगिनीच्या या सर्वांच्या हिताचे निर्णय आपण घेतलेले आणि म्हणून नाशिक तर आपला बाले किल्ला आहे

मोदी साहे महाराष्ट्रामध्ये पंचायत जागा आपल्याला महत्वाची आहे आणि म्हणून अनेक जागा ज्या आहेत अगदी त्याच्यावर बारीक चर्चा सुरू आहे अगदी गृहमंत्री असतील केंद्रीय म्हणजे यामध्ये लक्ष घालतात आपल्याला एवढंच सांगतो की आपल्या भाषिकची जागा जी आहे आपल्या धनुष्य बाळाकडे राहिली पाहिजे आपला आग्रह जो आहे साहेब आहे आणि अशा कुठल्याही बातम्यांवर विश्वास ठेवू नका आणि खात्री करायची तुम्ही बोलला असतात मी तुम्हाला सांगितलं असतो आवश्यकता राहिली नसते आणि मी आपल्याला एवढंच सांग

सात आठ मतदार सुद्धा आहेत त्यावर चर्चा सुरू आहे आणि नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश मिळेल आणि मनुष्य जे आहेत तुमच्या पद्यांचा देखील व्यक्ती करतील देखील मला वाटतं या सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचले असतील आणि तुमच्या भाविकांची मी देखील समज आहे त्यामुळे तुमची भावना तुमच्या भावना तुमचा आग्रह हा माझा आग्रह आहे आणि त्याच पण जेवढी माहिती तिथे आपल्याला आपल्या राज्यातून जास्तीत जास्त जागा विकून देऊ मोदी साहे आपण काम केलंय त्यांची पोस्ट कॉपी खऱ्या अर्थाने आपल्याला पाहिजे असे जास्तीत जास्त जागा आल्यानंतर आपण तर आपल्याला पोस्ट पक्ष मिळाली आणि म्हणून या सर्व जागा ज्या आहेत आपल्याला आपलं सगळ्यांचं भूम आहे आपल्या सगळ्यांचा जो निर्धार आहे

आपण बाळासाहेबांच्या आणि म्हणून तुम्ही संवेदनशील त्यामुळे मी तुमचा त्या माझ्या भावना आहे आणि म्हणून नाशिक जो काही आपला इतिहास या शिकरा त्या ठिकाणी प्रेम आहे आणि धनुष्यबाण तुमच्याकडे મેં બરાબર સુનતો રહી છું ને જે તો લાઈન જાય છે ધન્યવાદ ધન્યવાદ રામ રામ યમન રામ રામ મેં મેં આપા લાતું છે ને છે છે સે ના સે જાસુ માયા રામ રામ સે હું કહી જાઉં છું નયુ મન 17 મિનિટો આપો દે અને કનેર આપો દે મને અન્યાય કરતા નથી ને ચી કાજે બી ગઈ

何だ اٿو نا اٿو نا